आमच्या येथील सहशिक्षक पवार सर व धुळगंडे सर, त्याचबरोबर गावातील अंगणवाडिका शिक्षिका लोंढे मॅडम, त्याचबरोबर मोठ्या संख्येने विद्यार्थी वर्ग आणि सुजाण पालक वर्ग, आज प्रथमतःच म्हणायला लागेल की मोठ्या संख्येने उपस्थित झाल्याबद्दल सर्वांचं हार्दिक स्वागत, सुस्वागत म्हणावं लागेल. त्याचबरोबर आजचा जो दिवस आहे 17 सप्टेंबर 2025, त्याच्या अगोदरचा इतिहास पाहायला गेला तर भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य जरी झाला असला तरी बराचसा भाग असणारा पारतंत्र्यात होता. मग त्यामध्ये मराठवाडा होता, हैदराबाद होतं, तेलंगणा होता. त्याच्यामध्ये जे प्रमुख जिल्हे होते हे मात्र निजामाच्या तावडीमध्ये गेले होते. यांना मात्र स्वातंत्र्य नव्हतं. एका बाजूनं संपूर्ण देश स्वातंत्र्यामध्ये होता, परंतु हा माझा मराठवाडा मात्र पारतंत्र्यात होता.
हैदराबाद संस्थान. घरी जा, घरी जा तुम्ही.
आणि ज्या हैदराबाद संस्थानमध्ये आपला मराठवाडा होता, तिथं जो निजाम होता, निजाम जो म्हणतो आपण, निजामात सरकार
सगळे माणसं आले पाहिजे. खिडकीतून निघतोस का बघ.
त्यांनी जो हुकुमशाही केली, सर्वसामान्य माणसावर माझंच राज्य आहे, मीच राज्य कारभार करतो, ही भूमिका घेतल्यानंतर मात्र सर्वसामान्य माणसाला त्यांचा भरपूर त्रास झाला. आजही तुम्ही वयोवृद्ध माणसाला विचारा, तुम्ही रजाकाराचं सरकार म्हणतो, रजाकारा सरकार ते निजामशाही सरकार. माणसाला मारायचं, स्त्रियांना अत्याचार करायचं. आजही वयोवृद्ध माणसाला विचारलं या गोष्टी तर, आणि ते निजाम यायचे, आम्ही लेकरं होता त्यावेळेस आम्हाला काही करत नव्हते. मोठे माणसं कुठे पळून जायचे, स्त्रिया असतील घरामध्ये दरवाजा लावून बसायचे, म्हणजे दडपशाहीचे सरकार होतं. आणि याला मात्र लोक कंटाळले होते. चार लोक एकत्र येत नव्हते. चर्चा करावं म्हटलं पण त्यावेळेस असणारी आमची स्थिती अशी होती की लोक संपूर्ण अज्ञानी होते. पोलीस बघितलं तर भ्यायचे लोक, अरे बा पोलीस कशामुळे आला काय की, एवढी सर्वसामान्य लोकांमध्ये भीतीचं वातावरण होतं आणि अज्ञानी लोक होता, लोकांना कळत नव्हतं. आजही 50 वर्षापूर्वी आजही आपल्या गावामध्ये लोक अज्ञानी आहेत, त्यांना वाचता येत नाही, लिहिता येत नाही. विचार करा, 50-100 वर्षापूर्वी या देशाची अवस्था काय असेल. एखादाच व्यक्ती शिकलेला असायचा, त्याला ज्ञान प्राप्त व्हायचं, एखादा कागद वाचायचा आणि कोणत्या प्रकारचा कायदा सरकारनं अंमलात आणलेला आहे, सरकारचं नियोजन काय आहे, एखाद्या व्यक्तीला कळायचं. मग ज्यावेळेस त्या व्यक्तीला कळल्यानंतर मात्र सरकारच्या विरोधात जायचं. भले त्याला भरपूर सरकारनं दडपण्याचा प्रयत्न केला, त्यांना त्याच्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या काळातील शिक्षण हे स्वतः अन्याय होऊ द्यायचा नाही आणि झाला तर तो सहन करायचा नाही, असं शिक्षण त्यांच्या होतं. म्हणून स्वामी रामानंद तीर्थ असतील, मराठवाड्याचे पवार असतील, असे विविध नाव होते, जनार्दन असतील, असे जे लोक शिकलेले होते त्यांनी मात्र निजामाच्या विरोधामध्ये उठाव केला. आम्हाला निजामाचं राज्य नको. एक वेळेस नाही, अनेक वेळा प्रयत्न केला, अनेक वेळेस तो जो लढा आहे तो व्यर्थ घालवण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्वसामान्य माणसाला विचार कळाला की लक्षात ठेवा की काही एक दिवसात स्वातंत्र्य नाही. आज हजार वर्षापूर्वी जर आपण विचार केला तर या देशावर अनेक लोकांनी कब्जा केला, हुकुमशाही केली.
मुलं गेले.
मग फ्रेंच असेल, डच असतील, इंग्रज असतील, पोर्तुगीज असतील, एक एक चार लोक एकत्र आले. अहो, लढा तरी म्हणजे काय, एखादा गाव समोर यायचं आणि एखादा गाव समोर आला की बाकीच्या लोकांना काही कळायचं नाही.
एवढा उशीर झाला तो निघत ना.
पर्याय काय व्हायचा, इथला लढा जागेवर थांबवायचा. पर्याय काय व्हायचा, मानगडच्या लोकांना उदाहरणामध्ये कळालं की बाबा या ठिकाणी अन्याय होत आहे, तेवढ्यापुरता उठाव व्हायचा. परंतु लोकांनी आपल्या लढ्यातून शिकलं की जोपर्यंत एक गाव नाही, एक तालुका नाही, एक जिल्हा नाही, तर संपूर्ण लोकांनी एकत्र लढा केला तर कुठेतरी आपली कुठेतरी आपल्या लढ्याची नोंद होईल. आणि ज्यावेळेस लढ्याची नोंद झाली तसंच या मराठवाड्यामध्ये संपूर्ण जिल्हे एकत्र आले, तालुके एकत्र आले आणि त्या निजामाला मात्र शेवटी शरणागती पत्करावी लागली. म्हणून 14 सप्टेंबरला निजामाला शरणागती आला आणि आता बस झालं म्हटलं आता. कारण त्यावेळेस मात्र पोलिसांनी ऍक्ट केली, त्याच्यावर ऍक्शन घेतली आणि तेव्हापासून 17 सप्टेंबर 1948 म्हणजे एक वर्षानंतर आपल्या देशाला म्हणजे मराठवाड्याला, म्हणजे मराठवाडा हा मुक्ती संग्रामामध्ये झाला. तेव्हापासून हा झेंडा मराठवाड्यामध्ये घेतला जात असतो का, आम्ही मात्र यांच्यापासून मुक्त झालो. आता तो मुक्त झाला हा इतिहासामध्ये जरी जमा जरी झाला तर त्या इतिहासातून आपण काय गोष्टी शिकल्या पाहिजे की बाबा की आम्हाला पारतंत्र्यातून स्वातंत्र्य आल्यानंतर आपण काय केलं पाहिजे, विचार करा आज. आणि याचं कारण जर काय असेल, मी मुख्यतः सांगतो, याचं कारण जर काय असेल तर शिक्षण प्रणाली आहे सरी. आमच्या देशामध्ये पारतंत्र्य का आलं? आमचे लोक अडाणी होते, आम्हाला कळत नव्हतं, भोळेबाबळे लोक होते, शिक्षण काय हे माहीत नव्हतं. पण ज्यावेळेस शिक्षण व्यवस्था आली, पण ती शिक्षण व्यवस्था आमच्या काळातली पूर्वीची शिक्षण प्रणाली होती, संस्कृत होती, विद्यापीठ होती, गुरुकुल होते. त्या माध्यमातून विद्यार्थी सर्वांगीणरित्या तयार व्हायचा, सामाजिक असेल, आर्थिक असेल, राजकीय असेल, सर्व क्षेत्रात तो माणूस हा तयार व्हायचा. परंतु इंग्रज सरकार आले, आमची शिक्षण प्रणालीवर घात केला सुरुवातीला. आणि परिणाम काय केला देशामध्ये, इथली शिक्षण विचार करा. आजच मला वास्तव करून जातो, ज्या काळामध्ये आजही वयोवृद्ध माणसं आहेत त्या काळामध्ये उत्तम शेती म्हणायचे, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. आजही माणसं आहेत नोकरी म्हणत नको, आम्हाला नोकरी, आम्ही करावं का नोकरी, का विचारसरणी बरोबर होती. पण इंग्रज सरकार आले, त्यांनी नोकरी सोडून, व्यापार सोडून दिला, शेती सोडून दिली आणि नोकरीला प्राधान्य दिलं. शिका, तुम्हाला नोकरी देतो.
पूर्वीचे माणसं बळण जात नव्हते. अरे नोकरी कोण कडं करा या ठिकाणी, कुत्तो म्हणतात संस्कृत में वही आहे विशेष कुत्र्याप्रमाणे नोकरी म्हणतात. परंतु सरकारनं असं केलं, शेवटी हीच आमचं सरकार आहे, या प्रमाणे तुम्ही करा, यानुसार तुम्ही अभ्यास करा आणि ज्यावेळेस तुम्ही मोठे झालात ना त्यावेळेस तुम्हाला आम्ही नोकरी देऊ. नोकरी त्यावेळेस माणसाने केली, परंतु अशी नोकरी केली की जी की जनतेचं शोषण करणारे कायदे होते. म्हणून ज्यावेळेस हे कायदा बदलण्याचं काम भारत सरकारने बऱ्याच वेळेस केलं, परंतु भारत देश स्वातंत्र्य जरी झाला असा मी म्हणतो, परंतु ते कायदे बदलण्यात आलेले नाहीत. आता राहिला शिक्षणाचा विषय, माझा विषय तो आहे. सरांनी म्हणले बाबा शिक्षण प्रणालीविषयी बोला या ठिकाणी. आज काय वास्तुस्थिती आहे? जर मी म्हणतो देशाचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर संपूर्ण भारत देशामध्ये एकच शिक्षण प्रणाली पाहिजे. आज काय व्हायले, गरीब घरचा मुलगा म्हणलं की जिल्हा परिषद आहे, मध्यम घरचा मुलगा म्हणला की चला तालुक्या लेवलला सेमी शिकत आहे, आमदार खासदारचा मोठे एखादा कर्मचाऱ्याचा मुलगा म्हणलं की कुठं CBSE pattern नांदेडला आहे. म्हणजे विद्यार्थ्यामध्ये जर आम्ही भेदभाव करत असतात, हे कुठं स्वातंत्र्य आहे? आहे का स्वातंत्र्य? स्वातंत्र्य झाला म्हणतो. अहो लेकरं सारखंच आहे ना, कोणते लहान लेकरू कोण्या जातचा असो कोण्या धर्माचा असो त्याला शिक्षण सारखं पाहिजे ना. पण आमच्या देशामध्ये शिक्षण जर सारखं भेटत नसेल तर याचा अर्थ स्वातंत्र्याला काय किंमत असतो? याच्याकडे आमच्या कर्मचाऱ्यांनी तरी विचार केला, हे आमदार खासदार, हे जिल्हा परिषदवाले, संपूर्ण तहसीलदार, हे कलेक्टर यांनी विचार केला का कधी? फक्त आम्हाला पगार घ्यायचा ह्याच्या पलीकडे विचार सर नाही. सगळं महाराष्ट्र बंद झालं संपूर्ण. काय बदललंय की विद्यार्थी संख्या कमी झालेली आहे, जिल्हा परिषद शाळा बंद पडलेली आहे. तुम्ही एक GR काढा की इयत्ता चौथीपर्यंत शिक्षण फक्त फक्त आणि फक्त ज्या भागात राहतो त्या भागात मातृभाषेत शिक्षण द्या, अख्ख्या इंग्लिश बंद होतील. म्हणायची गरज आहे का आमच्याकडे टाका बाबा आमच्या लेकरू इथं म्हणायची गरज आहे का? नाही. तुमचे पैशाची बचत होईल. परंतु राजकारणी लोकांच्या शाळा आहेत त्या सगळ्या, ते राजकारणी लोक कशामध्ये आम्ही शाळा बंद करावं म्हणताल का सर? म्हणणार नाहीत. आणि आमच्या सर्वसामान्य माणसाला लाख नाही 2 लाख रुपये शिक्षणासाठी घाला, त्या लोकांना मात्र देश जोडला लावायचं हे कारस्थान या देशामध्ये आहे. जर चौथीपर्यंत शिक्षण जर मातृभाषेत झालं, सरांनी म्हणल्याप्रमाणे जे जे मोठमोठे अधिकारी झाले ते मातृभाषेतून झाले. काल माझा एक विद्यार्थी MBBS झाला, ते रशियामध्ये शिक्षण, त्याला मी म्हणलं कसं शिक्षण आहे काय नाही, आपली इंग्रजी आहे का, कशात इंग्रजी आहे म्हणलं काय नाही, मी रशियामध्ये राहतो, रशियन शिक्षण आहे म्हणजे त्या देशाचा स्वाभिमान आहे ते. तुम्हाला शिकायची असेल ना आमच्या रशियन भाषा शिका, एक वर्ष त्याला अगोदर ती भाषाच नॉलेज पुन्हा ते रशियाचा. आपल्याला मात्र इंग्रजी आलं म्हणजे असं काही नाही या ठिकाणी. इंग्रज आले 1.5 वर्ष राहिले, आपली भाषा घेतली का त्यांनी? घेतली नाही. आपण अख्ख्या हिंदुस्थान अख्ख्या जगामध्ये 2 नंबरला आहोत आपण संख्येपायी. सर्व लोकसंख्या आपली जास्त आहे, माणसं जास्त आपले, जमीन तुम्हाला आपली जास्त आहे, तरी मात्र इतर लोकांचा आपण अनुकरण करतो आणि आपलं मात्र सोडून देतो की जोपर्यंत प्रणाली बदलत नाही तोपर्यंत मी खऱ्या अर्थात स्वातंत्र्य पण नाही या ठिकाणी.
हे बदलली पाहिजे विचारसरणी. आणि सांगा सरकारच्या माध्यमातून जर आम्हाला जर मोठे अधिकारी पाहिजे असतील सरांनी म्हणल्याप्रमाणे तर मातृभाषेतूनच पाहिजे सुरुवातीला चौथीपर्यंत शिक्षण. मग त्यावेळेस मग पुढे जाऊ देते लेकरं जसं 10 वर्षानंतर लेकरं कसं आर्ट कॉमर्स सायन्स असं त्याला कळते आपल्याला काय जमते काय नाही. आधी जपानच्या शिक्षणामध्ये जाताना 8 वर्षानंतर तुझ्या मनावर शिक्षण असते, काय आवडतं तुला बघ या ठिकाणी, त्यानुसारच शिक्षण देतात. मग ते मिडल ईस्ट होतं, क्लास वन होतं, त्यानुसार शिक्षण. आमचं तसं आहे का? नाही. आई वडिलांच्या मनानुसार, शिक्षकाच्या मनानुसार शिक्षण असतं. मम्मीला वाटतं आपला मुलगा डॉक्टर व्हावा, पप्पाला वाटतं आपला मुलगा इंजिनियर व्हावा, आणि मुलाला दुसरं व्हायचं असं शिक्षक. मग ते विद्यार्थी घडत का? घडतच नाही. तशा प्रकारची व्यवस्था जर आपण केली, बाकी देशात मी म्हणतो काही गोष्टी शिकल्या पाहिजे बाकी देशाकडून आपण काही गोष्टी, पण आपण शिकतच नाही. म्हणून आज आमचा देश कुठंतरी स्वातंत्र्य असूनही कुठंतरी पारतंत्र्याप्रमाणे जीवन जगत आहे. आजही पालकाला वाटतं एवढा स्वतंत्र भारत देश आहे, मोठ्या घरचं लेकरू आहे हो, सीबीएसई शिकाले, आमचं काय गरीब घरचं आहे, साधे फुकटच्या शाळेमध्ये चालेल जिल्हा परिषदला. ही जी विचारसरणी आहे कुठेतरी बाजूला गेली तरच खऱ्या अर्थानं हा देश स्वातंत्र्याला जाईल या ठिकाणी. म्हणून विद्यार्थी संख्या वाढवायची असेल तर पालकांनी कुठेतरी निर्णय घेतला पाहिजे की बाबा मुलांनाही घरी शिकवलं पाहिजे, केवळ शिक्षकालाच नाही. पण आपण निवड शिक्षकावर सोडतो, कधीतरी घरी आल्यानंतर त्याचे वही तपासली पाहिजे, काय शिकत आहे, त्याच्यामध्ये कोणते गुण आहेत, त्याला आवड कोणती आहे. अहो, आजकाल पालकामध्ये नाही सारखं मोबाईल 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 संपूर्ण चाललेलं आहे, काय नाही. पूर्वीचे माणसं बरेच होते, 10 लेकरं होते परंतु लक्ष होतं. 10-10 लेकरं असून 5-5 लेकरं असून लक्ष होतं. आता तुम्हाला आहेतच किती, हम दो हमारे दोन, एक किंवा दोन लेकरू आहेत ते तुम्हाला लक्षात येणं आले त्याला काय आहे ते काय नाही. म्हणून ही विचारसरणी कुठेतरी बाजूला सारून एकच लेकरू घडवा, परंतु त्याला सर्वांगी त्याला घडवा. मग भले त्याचं शिक्षण असेल, पुन्हा त्याची मानसिक असेल, शारीरिक असेल. पूर्वीचे लेकराचे भाषे टवटवीत होते लेकरं, पण आताचे कसे ते मोबाईल वगैरे देऊन काहीतरी खाऊ घालून बिघडत चाललेला आहे, समाज बिघडत चाललाय, येणारी पिढी बिघडत आहे आणि याचा परिणाम आम्हाला भोगावा येणार आहे. आणि सरांनी एक मला काय गोष्ट पटली आहे, सर म्हणे बाबा तुम्ही लाख लाख रुपये जर लेकराला वर्षाकाठी घालत असताल, तेच लेकरू जर तुम्ही जिल्हा परिषदेला टाकलं 12 वर्षापर्यंत 12 लाख, बरोबर आहे. आणि नंतर त्या जर 2-2 3-3 दहावीपर्यंत 10 लाख रुपये लागायचं, नंतर 4-4 5-5 लाख रुपये लागायचं, ते 5-5 10-10 लाख रुपये जमा केले, 20 लाख रुपये जर <laughs> ग्रॅज्युएशन पर्यंत जमा केले पालकांनी, 20 लाख रुपये बँकेमध्ये ठेवले, तर मी म्हणतो त्याला 50,000 महिना भेटू शकतो.
50.
किती? 50,000 ते व्याजासाठी भेटलं तर मग 50,000 रुपये त्याला म्हणा बापू 50,000 तुला भेटला तर कुठं जॉब करायची गरज आहे का त्याला? गरजच नाही. आणि जोपर्यंत लक्षात ठेवा, विद्यार्थ्याला सर्व गोष्टी दिल्या, लक्षात ठेवा, ते विद्यार्थी कधीच घडत नाही. आपलं कसं व्हायला माहिती आहे का, सर्व गोष्टी द्याव्या लागलेल्या आहेत. एक उदाहरण सांगतो, एक शिक्षक होते नाही कोणी होतं, मग दोघांचे घर शेजारी होते. सांगतो विद्यार्थी घडवण्या बाबतीत.
असंच भरपूर दोघाची बाग असायची समोर, दरवाजासमोर बाग असायची. एक आजोबा होते, ते झाडाला कधीतरी पाणी टाकायचे. आता म्हातारे होते, कधीतरी पाणी टाकायचे, कधी टाकायचे नाहीत, काही नाही. हा शिक्षक मात्र रोज पाणी, रोज फवारण्या, त्याला बाग टवटवीत. असा भयंकर 8 दिवस पाऊस पडला आपल्याप्रमाणे. 8 दिवस पाऊस वारं वादळ सुटलं, बाग मात्र संपूर्ण कोलमडून गेली.
पाणी
संपूर्ण बाग, कोणाच्या? त्या शिक्षकाची बाग. आणि ह्या आजोबाची बाग मात्र टवटवीतच. अरे विचार केला, आणि मी हे आजोबा तर कधीच पाणी टाकत नाही, कधी टाकतो कधी टाकत नाही, आणि मी मात्र रोज निगराणी करतो बागेची, खत टाकतो, पाणी देतो, पण माझी बाग मात्र एवढं मोठं पाऊस आला संपूर्ण कोलमडून गेली, याचं कारण काय असू शकते? त्याला चिंतन केलं, उत्तर नाही सापडत. न राहून त्याने आजोबाकडे गेला. आजोबा, आपण दोघांच्या समोर घरासमोर बाग आहे, माझी संपूर्ण बाग नायदास झाली, तुमची मात्र टवटवीत आहे, याचं कारण काय आहे? त्या आजोबांनी सांगितलं, बाळा तू बाग झाड लावलेलं आहेस, त्या झाडाला कधी कमतरता पडू दिलास का तू कधी? पाणी म्हणण्याच्या अगोदर पाणी, खत म्हणण्याच्या अगोदर खत त्याला. परिणाम काय झालं? त्याच्या ज्या मुळ्या आहेत त्याच कक्षेमध्ये राहिल्या आणि शेवटी भला मोठा वार वादन आलं, त्या मुळ्या खाली गेलं नाही, शेवटी काय झालं? नाबूद झालं. मी मात्र झाडाला कधी पाणी टाकलं नाही, तर त्या मुळ्यांनी काय केलं? शोधासाठी, पाण्याच्या शोधासाठी, खताच्या शोधासाठी जमिनीमध्ये मुळ्या गेल्या आणि असं एवढं तंदुरुस्त झाड झालं, पडलं नाही. आमच्या मुलाचं तेच आहे. आमच्या मुलाला वही म्हणायच्या अगोदर वही भेटते, पेन म्हणायच्या अगोदर पेन भेटतील, नाही तर मोबाईल लढल्याबरोबर सांग हे मोबाईल हे बरोबर हे ही गोष्ट त्याला जाणीव होत्या. एखादा चपलं भेटले नाही, आमचे पालक गुरुजी काय चपलं नाही आणून नंतर म्हणायचे, आता तवा त्याला चपलाचं महत्व कळ, जाऊ दे एक दोन वेळ पायानं. एखाद्या दोन हाणावे लागतात लेकरायला, नको पिंट्यानं बापू मग पिलू म्हणल्याप्रमाणे तर कुठं घडणार आहे लेकरू या ठिकाणी? ही गोष्ट आपण एक जाणकार पालकांनी शिकलं पाहिजे या ठिकाणी. त्याला त्या गोष्टीचं महत्व कळू द्या, पाठी सुरुवातीला द्या, त्याला मोडू द्या पकड, त्याला काय होईल काय नाही, तर त्या गोष्टीची जाणीव करून द्या. त्यावेळेस त्या गोष्टी घडत असतात. पण पूर्वीच्या माणसात त्या गोष्टीची जाणीव आहे. म्हणून अधिकच काही न बोलता या पालक सभेला तुम्ही सर्वजण आलात, सर्वांचं स्वागत. प्रत्येक, कारण याच विषयावर कुठेतरी नवे नवे देशाचे विषय या ठिकाणी कुठेतरी आपल्याला ऐकायला भेटतात. म्हणून अधिकच काही न बोलता सर्वांचं स्वागत करतो आणि माझ्या झालेल्या विषय त्या ठिकाणी संपवतो. जय हिंद.